क्या बात है! शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, रूप मोहून जाते मदनाची मंदिरी, रूप मोहून जाते मदनाची मंदिरी.
शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, रूप मोहिनी जाते मदनाची मंदिरी, रूप मोहिनी जाते मदनाची मंदिरी.
कुंकू कपाळी डोळ्यात काजळ पैंजण छमछमणारी, कुंकू कपाळी डोळ्यात काजळ पैंजण छमछमणारी, हातात कंगन नाकात नथनी पदर डोईवरी, हातात कंगन नाकात नथनी पदर डोईवरी. हे
शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, रूप मोहिनी जाते मदनाची मंदिरी, रूप मोहिनी जाते मदनाची मंदिरी.
फुलला सोनचाफा मोहर प्राजक्ताचा,
मोहर प्राजक्ताचा, मोहर प्राजक्ताचा,
बहरला सुगंध अबोली मोगऱ्याचा,
अबोली मोगऱ्याचा, अबोली मोगऱ्याचा.
फुलला सोनचाफा मोहर प्राजक्ताचा,
मोहर प्राजक्ताचा, मोहर प्राजक्ताचा,
बहरला सुगंध अबोली मोगऱ्याचा,
अबोली मोगऱ्याचा, अबोली मोगऱ्याचा.
मथुरे जाऊ चला ग घेऊ गोरस घागरी, मथुरे जाऊ चला ग घेऊ गोरस घागरी, रूप मोहून जाते मदनाची मंदिरी, रूप मोहून जाते मदनाची मंदिरी.
शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, रूप मोहिनी जाते मदनाची मंजिरी, रूप मोहिनी जाते मदनाची मंजिरी.
कुंकू कपाळी डोळ्यात काजल पैंजण छमछमणारी, कुंकू कपाळी डोळ्यात काजल पैंजण छमछमणारी, हातात कंगन नाकात नथनी पदर डोईवरी, हातात कंगन नाकात नथनी पदर डोईवरी, हे शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, रूप मोहिनी जाते मदनाची मंजिरी, रूप मोहिनी जाते मदनाची मंजिरी. ये राधे, अगे क्या बात है, आहे शाबास. हॅलो हॅलो, कृपा आत्ताच्या गाण्यासाठी किशोर थेराडे आजच्या कार्यक्रमाचे एक आयोजक, किशोर थेराडे आजच्या कार्यक्रमाचे एक आयोजक यांच्याकडून आत्ताच्या गाण्यासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे गाणं वन्स मोर झालं पाहिजे. तसेच अतुल भंडारे, महाराष्ट्र यादव चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई याचे खजिनदार यांच्याकडून 251 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी आम्ही गाणं वन्स मोर घेत आहोत, वन्स मोर. अगे ये राधे, क्या बात है. फुलला सोना चाफा मोहर प्राजक्ताचा,
मोहर प्राजक्ताचा, मोहर प्राजक्ताचा,
बहरला सुगंध अबोली मोगऱ्याचा,
अबोली मोगऱ्याचा, अबोली मोगऱ्याचा,
फुलला सोना चाफा मोहर प्राजक्ताचा,
मोहर प्राजक्ताचा, मोहर प्राजक्ताचा,
बहरला सुगंध अबोली मोगऱ्याचा,
बोली मोगऱ्याचा, बोली मोगऱ्याचा.
मथुरे जाऊच लागल घेऊ गोरस घागरी, मथुरे जाऊच लागल घेऊ गोरस घागरी. रूप मोहून जाते मदनाची मंजिरी, रूप मोहून जाते मदनाची मंजिरी.
शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी. रूप मोहिनी जाते मदनाची मंजिरी, रूप मोहिनी जाते मदनाची मंजिरी.
कुंकू कपाळी डोळ्यात काजल पैंजण छमछमणारी, कुंकू कपाळी डोळ्यात काजल पैंजण छमछमणारी. हातात कंगन नाकात नथनी पदर डोईवरी, हातात कंगन नाकात नथनी पदर डोईवरी. हे शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी. रूप मोहून जाते मदनाची मंजिरी, रूप मोहून जाते.
मदनाची मंजिरी.
Hello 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 hello
hello, हे पहा जे गीत झालं, जर गाणं आवडलं असेल तर मायबाप रसिक जोरदार टाळ्याने शिकवलं जाऊया. पुन्हा एकदा याच गाण्यासाठी बघा जरा मायबाप युट्यूबर्स जरा हे दाखवा, कारण बरेच आहेत मार्केटमध्ये. तन्मय ग्रीष्मा संदेश महाडिक, तन्मय ग्रीष्मा संदेश महाडिक यांच्या माध्यमातून आताच्या गाण्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच या मंडळाचे निर्माते शशिकांत टाकळे यांची मुलगी आमची प्राजक्ता हिच्या माध्यमातून 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच टेनिस क्रिकेट विश्वातील एक व्यावसायिक संघ साई नवलाई स्पोर्ट्स आंबवली या संघाचे खेळाडू आणि संघाचे प्रमुख मार्गदर्शक सुशांत चव्हाण दादांच्या माध्यमातून 351 रुपयाचं पारितोषिक आलंय. आणि हे बक्षीस मला वाटतं मावशीसाठी आहे, बरोबर ना अतुल बांडागळे? तर हे गाणं ज्या गाण्यानं मुंबई पुन्हाच नव्हे तर आता आम्ही जातोय रायगडावर, जे वेड लावलंय या गाण्यानं, शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, गाणं होतोय वन्स मोर.
अगं हे राधे
ये
फुलला सोना चाफा मोहर प्राजक्ताचा, बहरला सुगंध अबोली मोगऱ्याचा, फुलला सोना चाफा मोहर प्राजक्ताचा, बहरला सुगंध अबोली मोगऱ्याचा, मथुरे जाऊ चला ग घेऊ गोरस घागरी, मथुरे जाऊ चला ग घेऊ गोरस घागरी, रूप मोहुनी जाते मदनाची मंदिरी, रूप मोहुनी जाते मदनाची मंदिरी.
शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, रूप मोहिनी जाते मदनाची मंदिरी, रूप मोहिनी जाते मदनाची मंदिरी.
कुंकू कपाळी डोळ्यात काजल पैंजण छमछमणारी, कुंकू कपाळी डोळ्यात काजल पैंजण छमछमणारी, हातात कंकण नाकात नथनी पदर डोईवरी, हातात कंकण नाकात नथनी पदर डोईवरी, शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, शृंगार नार नटली गवळ्याची सुंदरी, रूप मोहुनी जाते मदनाची मंदिरी, रूप मोहुनी जाते मदनाची मंदिरी. राधे क्या बात.